महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीनंतर सर्वात मोठा उलटफेर सध्या महाराष्ट्राच्या विविध राजकारणामध्ये पाहायला मिळतोय. या घडीची मुंबईतून तसेच उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येते. मित्रांनो, महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचं जोरदार कमबॅक, ठाकरेंचा ठाकरी बाणा भगवा घेऊन महाराष्ट्रात मित्रांनो तेरा पैकी तेरा जागेवरती उद्धव ठाकरेंचा अस्खल भगवा फडकला. नेमकी काय बातमी सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये विधानसभेला उद्धव ठाकरेंचं महाविकास आघाडीला सर्वात मोठं अपयश पचवल्यानंतर आता मात्र मुंबईतून आणि उत्तर महाराष्ट्र विदर्भातून सर्वात मोठी आनंदाची गोष्ट उद्धव ठाकरेंसाठी येऊ लागली आहे. विदर्भ हा उद्धव ठाकरेंच्या काही जिल्ह्यामध्ये बालेकिल्ला असला तरी आता विदर्भातून देखील उद्धव ठाकरेंची ताकद नाहीशी झाल्याचं चित्र विधानसभेला होतं. मात्र आता खरेदी विक्री संघ आणि सहकारी पत्रकार संस्था या निवडणुकीमध्ये वाशिमसह भंडारा आणि या गोंदियाच्या तसेच यवतमाळच्या काही तालुक्यांमध्ये आज पोटनिवडणुका पार पडल्या. या पोटनिवडणुकीच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंनी सतरा सतरा पॅनलच्या आणि तेरा पॅनलच्या या दोन्ही भागामध्ये अतिशय जबरदस्त मोठं यश मिळवत तेरा पैकी तेरा जागांवरती आपला भगवा झेंडा फडकवलाय. त्यामुळे उद्धव ठाकरेंची लाट महाराष्ट्रात आजही सुरू असल्याचं सध्या बोलत आहे. उद्धव ठाकरेंना आणि ठाकरे ब्रँडला महाराष्ट्रातून संपवणं खूप अवघड असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. वाशिम आणि भंडारा या भागामध्ये सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या खरेदी विक्री महासंघाच्या निवडणुकीमध्ये तेरा पैकी तेरा या पॅनलमध्ये महाविकास आघाडीचे सगळेच्या सगळे उमेदवार जिंकले आहेत. यापैकी उद्धव ठाकरेंचे सात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चार आणि काँग्रेसचे तीन अशा तेरा उमेदवारांचा या ठिकाणी भव्य असा विजय प्राप्त झालाय. त्यामुळे उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात कमी लेखणं भाजपला आता भारी पडलंय. त्याच वेळेस शिंदे गटाला या निवडणुकीमध्ये झिरो जागा मिळाल्याचंही पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्यामुळे उद्धव ठाकरे गट महाराष्ट्रात पुन्हा एकदा भरारी घेतोय काय अशी चर्चा सध्या सगळीकडे सुरू झाली आहे. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरे आगामी काळात भाजप शिंदेना भारी पडतील काय? प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.